दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याने आपले जीवन संपवल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. सूरज अनंत पवार, वय वर्ष 31, राहणार मळगाव कुंभारलीवाडी, तालुका सावंतवाडी, सध्या राहणार रामेश्वर प्रसाद कॉम्प्लेक्स, केळबाईवाडी, कुडाळ असे तरुणाचे नाव आहे. त्याचे हे राहत्या घरातील फ्लॅटमध्ये सीलिंग फॅनला लोंबकळत्या अवस्थेत आढळून आले. विशेष म्हणजे आत्महत्या करण्यापूर्वी सूरजने आपला मित्राच्या मोबाईलवर एक मेसेज केला होता. तुला कुडाळला यावंच लागेल, मी जीवन संपवत आहे, असा संदेश पाठवून त्याने टोकाचं पाऊल उचललंय. त्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. सूरज अनंत पवार हे कुडाळ पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल पदावर कार्यरत होते. 4 महिन्यांपूर्वी आवळेगाव आउटपोस्ट येथून ते कुडाळ पोलीस ठाण्यात हजर झाले होते. ते सध्या कुडाळमधील रामेश्वर प्रसाद कॉम्प्लेक्समध्ये एकटेच राहत होते. सूरजने असे का केले याचे कारण अद्याप समजू शकले नाही. घटनास्थळी कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मुकादम यांनी भेट दिली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 3 वर्षांचा मुलगा, भाऊ, वहिनी आणि पुतण्या असा परिवार आहे. सूरज पवार यांच्या अचानक जाण्याने कुडाळ पोलीस ठाण्यातील त्यांच्या सहकाऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.